पंढरपूर येथे अ, पुणे पंढरपूर पालखी महामार्गावर विसावा मंदिरजवळ वाल्मिकी नगर येथील वाखरी व इसबावी याला जोडणारा शिवरस्त्याचे उद्घाटन जिल्ह्याचे माजी आमदार माननीय प्रशांतजी परिचारक साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले.
त्याला लागून वाखरी
या शिवरस्त्यामुळे महर्षी वाल्मिकी नगर येथील रहिवाशांना दिलासा मिळणार आहे.
इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी
वाखरी व इसबावी हद्दीतील काही प्लॉटधारकांचे अतिक्रमण व सरकारी कागदोपत्री त्रुटी असल्यामुळे या गोष्टीसाठी बराच वेळ लागला. पण परंतु स्थानिक माजी नगरसेवक गणेशभाऊ आदटराव यांच्या अथांग प्रयत्नातून शेवटी या रस्त्याचा शुभारंभ हे जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतजी परिचारक यांच्या हस्ते करण्यात आला आहे.
सगळ्याचं म्हणणं होतं की
त्यामुळे तेथील स्थानिक रहिवासी, वाल्मिकीनगरमधील स्थानिक रहिवाशांनी माजी नगरसेवक गणेशभाऊ आदटराव यांचे आभार व्यक्त केले व माननीय प्रशांत परिचारक यां यांना हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण व्हावा अशी अपेक्षा विनंती केली.
माझी
तसेच अ, पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचे उद्घाटनही अ, त्यांच्या हस्ते करण्यात आले. ही पाईपलाईन सुमारे पस्तीस किलोमीटर इतकी आहे.